मायच्यानं कुणाचा नाद करा पण परभणीचा नाद करू नका <स्थारी> संपल्याला आंदोलन जिवंत करण्याची ताकद जर कुणात आहे तर ती वाल्यामध्ये हे तुम्ही दाखवून दिलं <स्थारी> आणि <आनी> मी <स्थारी> मला या आश्चर्य या आया बहिणींच वाटतय कि या जवळपास गौतम नगरचे चा किती जण आहेत हात वर करा सगळे गौतम नगर आता हे गौतम नगरच्या महिलांना सर्वात जास्त मारहाण झाली पण त्या हारल्या नाहीत घाबरल्या नाहीत त्यांनी सांगितलं गोरबांड तुझी विकेट पाडल्याशिवाय परत येणार नाही या जिगरबाज आमच्या रमाईच्या लेखी म्हणून आली रे आली गोरबांड आता तुझी बारी आली सोडायचं नाही संविधानाच्या रक्षणासाठी तुम्ही जी भूमिका घेतली संविधानाच्या रक्षणासाठी तुम्ही जे रक्तभंगोळ झालात संविधानाच्या रक्षणासाठी सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी शहीद झाला माझा समाज एकटा पडलाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही म्हणून खाम येऊन आमचा पॅनथर नेता शहीद विजय बाबा वाकोडे सुद्धा त्या ठिकाणी गेले त्यांना टेन्शन आलं होतं की माझ्या समाजाला न्याय मिळाला नाही ला ते केसेसला घाबरले नाहीत ते पोलिसांना घाबरले नाहीत या नाहीत एक पॅन थर आहे पोलिसाला घाबरू शकत नाही तो फक्त आमच्यातून यासाठी गेला की माझ्या समाजाला न्याय का मिळाला नाही अनेक राजकारण झालं सोमनाथ सूर्यवंशीचं आंदोलन संपवलं होतं पण सेलू काय तुम्हाला परवानि केला की तुम्ही लॉंग मार्च काढून हे आंदोलन जिवंत केलं तुम्ही दाखवून दिलं की आमच्यासाठी आमच्याकडे काही नसलं तरी चालेल पण आम्हाला जर संविधानाकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढण्याची ताकद आहे हे तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलं अरे तर दोन वाघ ते जखमी कुठे हे जखमी अवस्थेमध्ये प्लास्टर घेऊन आला आणि सांगितलं की भाई आम्हाला आमच्या हातावर खांद्यावर गयावरती जय भीम होत म्हणून मारहाण केलं टॅटो काढला म्हणून मारहाण केलं आता वाले काय म्हणतात माहिती का जेव्हापासून यांना टॅटू बघून मारले ना तेव्हापासून सगळे टॅटू वाले जय एवढी या तरुणांमध्ये भीम हा सोपान एक पाद हा देशव्यापी <स्थाथ> षडयंत्र तुम्ही लाँग मार्च मध्ये चलत असताना आज पुन्हा घटना घडली अमृत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर संविधानच प्रतीक जाळून टाकलं आणि बाबासाहेबांच्या खांद्यावरती चढून बाबासाहेबांच्या पुतळ्यावरती हातोड्याने हल्ला करण्यात आला ही घटना पंजाबमध्ये आज दुपारी घडली इथं आंगाबाजा एलईडी बोर्ड बाबासाहेबांच्या नावाचा फोलवा परवणीमध्ये हा पवार जन्माला देशव्यापी सुरू आहे हे देशव्यापी सुरू आहे लक्षात घ्या आणि जर तुमचं आंदोलन उभा राहिलं नसतं ना तर या ठिकाणी आतापर्यंत अनेक पुतळ्यांची विटा असती तुम्ही दापून दिलं तुम्ही खचून जायचं नाही मी वाकोडे विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष भाया वाकोडेंना यांना आवाहन करतो अरे त्या काय बाप गेल्याचं दुःख छोट नाही आज गाडीने उडून दिलं हाताला लागलं आणि मी ज्या वेळेस फोन केला त्यावेळेस आशिष वाकुडे यांनी सांगितलं की भाई माझ्या वतीने समाजाला सांगा की हात मोडला काय पाय मोडला काय रक्ताच्या शेवटच्या थेमापर्यंत लाँग मार्च चालत राहील आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे असणार या ठिकाणी अनेक तरुण फिरतात त्यांच्या सोबत आंबेडकरी चळवळीचा चौथ्या पर्वाचे सचिन पाच मुंजे असतील अमोल भालेराव असतील आमचे सिद्धार्थराव ज्येष्ठ नेते असतील भीमराव साहेब असतील आमचे रवी दादा कांबळे असतील असे अनेक नेते हे निघालेत पोलिस धमक्या देतात गेल्या वेळेस परभणीला मी भाषण केलं होतं तुमचा लाँग मार्च निघला होता त्याच्यात मला पुन्हा समजलं की गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला दीपक भाईने आर तुरं बोललं अरे देवेंद्र फडणवीस तुला तरु बोलायचं नाही तर काय बोलायचं आमचे मूर्दे पाडल्यावर तू जागा होणार आहे काय बोलायचं तुला अरे दगडाचा काळी आहे का आमच्या आया बहिणी रस्त्याने पटापटा पडतायत आमच्या भावाना त्या ठिकाणी गाड्या उडवतायत आणि देवेंद्र फडणवीस उद्योग आणायला गेलाय कुठ तरी दावोसला अरे आमचा इथं संविधानाचा खेळ करून उद्योग करून आमचे मूर्दे पाडायला लागलेत आणि तुम्ही दावोसला जाता योग्य नाही आणि म्हणून ही ताकद तुमच्या पाठीशी आज औरंगाबाद मोठ्या प्रमाणात तुमच्या पाठीशी आहे अनेक बाजूला एक सभा चालू आहे ती सुद्धा ही सभा चालू आहे हा लाँग मार्च मोठा होत जाईल पण आया बहिणींनो भावांनो साशील भाई आम्ही तुम्हाला पुन्हा कळकळीचं आव्हान करतोय की तुम्हाला ज्या दिवशी वाटेल ना की आता आम्हाला या ठिकाणी आम्ही थकलोय जीवाला काय होईल त्या दिवशी तुम्ही थांबा लढायचे अनेक मार्ग आहेत पण आता बलिदान जाऊ द्यायचं नाही हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो आणि तुमचं आंदोलन अशाच पद्धतीने वाढत जाईल त्याची ताकद वाढत जाईल अनेक या पद्धतीने या काउंटर अनेक घटना घडतील त्याच्याकडे लक्ष देऊ नका अनेक काउंटर मार्ग निघतील त्याच्याकडे लक्ष देऊ नका ठामपणे हा मोर्चा पुढे घेत जा घेऊन जा असं आव्हान करतो आणि सर्व भीम सैनिकांना या ठिकाणी आव्हान करतोय की लॉंग मार्च हा मानवतेसाठी आहे संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी आहे या ठिकाणचा माऊली सोट म्हणून जो लातूरचा त्याला न्याय देण्यासाठी उभा आहे अरे यांच्या मागण्या काय त्या आमच्या आईनी दहा लाख रुपये सरकारच्या तोंडावर मारले जिगरबाज आई म्हणावं लागेल रमाईची लेख म्हणावं लागेल यांची साथ सोडू देऊ नका आणि सोमनाथ सूर्यवंशी विजय बाबाचं बलिदान वाया जाऊ देऊ नका एवढा असणारा आव्हान करतो आणि थांबतो जय भीम